KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट सिद्धार्थ सोनाजी इंगळे यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला नागरिक व कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद लाभलाय. परिसरात उत्साहाचे वातावरण असून रॅली दरम्यान घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी प्रचाराला जोरदार पाठिंबा दर्शवलाय. या रॅलीमध्ये विविध भागातून आलेले असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त करत आपली मनोगते मांडले. सामाजिक न्याय, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी केलेल्या लढ्याची त्यांनी प्रशंसा केली. कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले की ॲडव्होकेट इंगळे हे नेहमीच सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणारं नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. रॅलीमुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीची रंगत वाढली. तसेच ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांच्या प्रचाराला अधिक बळ मिळण्याचे चित्र दिसून येत आहे.
आम्ही लहानपणापासून एकत्रच राहिलेलो आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की आमचा मित्र एवढा खूप चांगली समाजसेवा करेल आणि लोकांचे प्रश्न निशुल्क सोडवेल असं वाटत नव्हतं, पण खूप चांगल्या प्रकारे आमचे मित्र सिद्ध ॲडव्होकेट सिद्धार्थ सोनाजी इंगळे हे चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि यांना आणखी पुढे जाऊन खूप मोठी संधी मिळावी. आणि हे माझं तर म्हणणं आहे की खरोखर नगरसेवक तर झालेच पाहिजे आणि याच्याही पुढे चान्स मिळाला तर आणखी पुढे गेले पाहिजे. अं, सिद्ध ॲडव्होकेट सिद्धार्थ सोनाजी इंगळे यांना खूप खूप शुभेच्छा.